प्रणाम मित्रांनो. एक गमतीदार गोष्ट आहे की सकाळी ज्यावेळेला तुमच्या शब्दामध्ये, विरोधकांच्या शब्दामध्ये भोंगा आणि माझ्या शब्दामध्ये माझा मित्र संजय टीव्हीवर जेव्हा येतो त्यावेळेला मी टीव्ही न चुकता लावून ठेवलेला असतो आणि तो आला की तो काय बोलतोय हे अत्यंत लक्षपूर्वक ऐकतो मी आणि त्याचा ॲनालिसिस देखील मनातल्या मनात करत असतो. याचं कारण पडद्यामागे काय चाललंय <laughs> त्याची मला जास्त माहिती असते, कल्पना असते आणि ती माझ्या अनेक सोर्समधून माझ्याकडे पोचत असते. त्यामुळे आज संजय जे बोलतोय त्याच्यामध्ये संजय कुठे आहे, त्याच्यामध्ये शरद पवार कुठे आहेत, त्याच्यामध्ये उद्धव कुठे आहे, हे सगळं मला त्याच्या त्या मुलाखतीमध्ये ऐकताना कळतं. अलीकडे मला त्याच्यामध्ये जसं उद्धव दिसतो, जसा शरद पवार साहेब दिसतात, तसं मला हल्ली आमच्या मित्र संजयच्या एकूण निवेदनामध्ये, एकूण प्रेस कॉन्फरन्समध्ये, ज्याला तुम्ही भोंगा म्हणता, त्याच्यामध्ये त्या भोंग्यामध्ये एक काय म्हणतात त्याला, पोंगा भोंगा हा फडणवीसांच्या बाजूनी देखील वाचतोय असं माझ्या लक्षात येत आहे. हा ॲनालिसिस मी बोलून दाखवला एक दोन माझ्या मित्रांशी, ज्येष्ठ नाही नुसते श्रेष्ठ पण आहेत, ते पदावर आहेत. त्यांना मी म्हणलं की मला असं वाटतं की सध्या संजयचं जे बोलणं आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक बदल केला आहे. तो आता देवेंद्र फडणवीसांना नाही टार्गेट करत, तो महायुती सरकारला टार्गेट करतो, पण त्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत हे जणू त्याला माहितीच नाही किंवा ते ध्यानातच नाही, ते लक्षातच नाही किंवा त्याची दखलच घ्यायची नाही. अशा पद्धतीने तो महायुती सरकारवर चढ चढ चढतो. पण फडणवीसांचं नाव घेऊन फडणवीसांवर टीका केली असं होत नाही. तो गृह खात्याचाही उल्लेख करतो की काय मग गृहमंत्री काय करतायत, पण त्याही वेळेला तो फडणवीसांचं नाव घेत नाही. जणू काही महाराष्ट्राचे गृहमंत्री दुसरे कोणीतरी आहेत आणि संजय त्यांच्याबद्दल बोलतोय. हा सध्याचा नवा संजय आहे. इतके दिवस तो टीका करत होता. तुम्ही बघा त्याच्या मागचे व्हिडिओ सगळे यूट्यूबवर सगळं अवेलेबल असतं, तुम्ही काढून बघा. त्याच्यातला संजय आणि गेल्या 8-15 दिवसातला संजय, जेव्हापासून मोदी, शहा आणि उद्धव ठाकरे यांची एक लिंक एका मोठ्या उद्योगपतीच्या, त्यांचं नाव पण घ्यायला काय मला काय प्रतिबंध नाही, त्यांनी काय बिघडत नाही. आणि असं सांगू शकतो मी की मोदी आणि शहा यांचे दोन मित्र जे आहेत की जे काय म्हणतात ते मास्टर की आहेत, कोणतीही चावी त्यांच्याकडे, म्हणजे इतरांना कुठल्याही चावीने न उघडणारं मोदी आणि शहांचा हृदयाच्या कप्प्याचं कुलूप ते त्यांच्याकडे मास्टर की आहे. अदानींकडे एक आहे आणि अंबानींकडे एक आहे. त्यातली असं मला आधीच कळलं होतं, मला तर कळलं ते महिन्यापूर्वी असं कळलं होतं की ती ऑलरेडी अंबानींची किल्ली मोदी शहांच्या हृदयाच्या कप्प्याला कुलपाला लागलेली आहे आणि उद्धव ठाकरेंसाठी दार किलकिलं केलेलं आहे आणि संवाद सुरू झालेला आहे. वेव्ज तिकडून निघत आहेत. आपल्याकडे कसं आहे की रेडिओवर वेव्ज असतातच, आता इथे सगळीकडे वेव्ज आहेत, पण आपण रेडिओवर ते स्टेशन लावलं किंवा टीव्हीवर तो चॅनल लावला की त्याच्यावरचे हे आपल्याला यायला लागतात. मध्ये जर माध्यम नसेल तर हे माध्यम अंबानींचं जे आहे ते सक्सेसफुली वर्क करत आहे. अंबानींच्या आणि फडणवीसांच्या भेटी वाढल्या आहेत, अंबानींच्या आणि दिल्लीश्वरांच्याही भेटी वाढलेल्या आहेत आणि त्यांच्या उद्धवशी पण चैनी नावाचे अंबानी ग्रुपचे आपले धीरूभाई असतानाची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, हे रोज सकाळी बाळासाहेबांच्या घरी गेल्याशिवाय कामावर जायचे नाही. कोण? चैनी, आता वारले बिचारे. तर ते रिलायन्स धीरूभाई आणि बाळासाहेबांचं काम बघत होते, माध्यम होते ते. आता सध्या त्यांचा मुलगा अनंत अंबानी हा मध्यस्थ आहे अशी माझी खात्रीशीर बातमी आहे, माहिती आहे, कशाला खात्रीशीर वगैरे म्हणून माहिती आहे. तर अंबानींच्या माध्यमातून एक डील झालेला आहे आणि त्या डीलनुसार मी थोडं बोललो होतो बरं का याच्यावर, पण आता त्यावेळेला कसं आहे ना, मी ज्या वेळेला बोललो त्यावेळेला मला बऱ्याच जणांनी सांगितलं, काय अनिलजी काही काय बोलताय तुम्ही, तरी निदान असं सांगू नका की राज याला तुमच्या आदित्यला वाचवण्यासाठी मोदी आणि शहा मदत करणार आहेत आणि फडणवीसही त्यातले भागीदार असणार आहेत, साक्षीदार नाही, भागीदार असणार आहेत. काय बोलताय तुम्ही? अहो ते हार्डवेअर आहेत त्यांचे, ते कसे आहेत त्यांच्याशी? उलट शिवसेना संपली, उद्धव संपला तर सगळ्यात जास्त फायदा भाजपच आहे. तुम्ही असं काय म्हटलं की त्यांना मोदी शहांनी प्रॉमिस केलं की तुम्ही आम्हाला ज्या वेळेला वाटेल की तुम्ही आता आमच्याबरोबर आलं पाहिजे, तुमची आम्हाला गरज आहे, तर त्यावेळेला तुम्ही खाली या उन्हाळ्यामुळे सगळे ACBC आहेत, पण थोडं कोरड्या खोकल्याचा त्रास होतो. तर अर्थातच हे आहे, त्यांचा ॲग्रीमेंट झालेला आहे हे मी सांगितलं होतं. मला पुरावे म्हणून मी असं अंगुली निर्देश म्हणतात तसं मी करत होतो की हां नाही तिकडे बघा, बघा आता तुम्ही दिशा केसमध्ये काय होतं, बघा तुम्ही आता सुशांत केसमध्ये काय होतं, असं मी बोलत होतो. पण त्याच्या संदर्भात मला जे घडायला पाहिजे होतं ते घडणार आहे मला माहिती होतं, ते दिसत नव्हतं. त्यामुळे मी खोटा पडत होतो. हो, खोटा पड. माझ्या अगदी जिवलग मित्र म्हणतात, काय अनिलजी, तुम्ही तरी अशी अफवा पसरू नका की मोदी, शहा आणि उद्धवचं गॅटमेट झालं आहे आणि त्यांना मदत केली जाणार आहे. मी म्हटलं, अरे बाबा, झालं आहे तर काय सांगू तुम्हाला. माझं दुर्दैव की ते झालेलं गॅटमेट प्रगट व्हायला अजून का वेळ लागतोय मला कळत नाही. ती वेळ नाही आली आहे त्यांच्या दृष्टीने, पण ती येईल. त्या दिवशी तुम्ही मला म्हणाल, अनिल, हॅट्स ऑफ, आधी सांगितलं होतंस तू की आदित्यला वाचवण्यासाठी, त्याला कुठे गोवू नये यासाठी तो आता या क्षणाला आपण हा मुद्दाच बाजूला ठेवूया की तो इन्व्हॉल्ड आहे की नाही या दोन स्कॅममध्ये, कुठल्या, दिशा सालियनच्या आणि आपल्या सुशांत सिंगच्या. हा विचारच नको करूया. पण कुठेही त्याचं नाव येता का नाही, त्याची जबानी घेण्याची वेळ येता कामा नये, त्याच्या आधी त्याला क्लीन चिट एक प्रकारे मिळाली पाहिजे. हा जो उद्धवजींचा एक कलमी कार्यक्रम, एकच अट होती. बाकी भाजपच्या सगळ्या 99 अटी मान्य, आमची एकच अट, आदित्यला हे करायचं नाही. आणि ती मान्य केली होती मोदी शहांनी, फडणवीसांना पण तसे आदेश आलेले होते. आणि मी आज म्हणतो ते सिद्ध झालं की नाही बघा. सुशांत सिंग याचा सीबीआयचा रिपोर्ट का 4-4.5 वर्ष माहिती असून, म्हणजे आम्हाला माहिती, तो मी सांगितलं पण तुम्हाला अनेक वेळा, आणि तो जाहीर का नव्हते करत? ऑन the record जोपर्यंत जाहीर करत नव्हते ना, तोपर्यंत उद्धवला पण बळ येत नव्हतं, आदित्यला पण बळ येत नव्हतं. संजय पण म्हणत होता की अनिल, मलाही माहिती आहे, त्या रिपोर्ट सगळा मी वाचला आहे, तो त्यांनी जाणीवपूर्वक दिलेला आहे काही लोकांना, तिथपासून तुझ्याकडे आला तर माझ्याकडे पण आला, निर्दोष आहे आदित्य त्याच्यामध्ये. पण तो तोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत आम्ही सीबीआयचा निर्वाळा नाही देऊ शकत नाही. आणि तो अचानकपणे बघा, जसं दिशा सालियन यांच्या वडिलांनी, सतीश सालियन यांनी याचिका दाखल केली आणि ओझा नावाचे त्यांचे वकील मुलाखती देतात, खूप हुशार माणूस दिसतोय मला तो ओझा, तो बरोबर एका वेगळ्या प्रकारे हे सगळं नॅरेटिव्ह पुढे नेतोय. तर झालं ना, फुस झालं की नाही? आता त्या याचिकेमध्ये जी केलेली याचिका आहे, जी दबावाखाली केली असं परत दुसऱ्या अंगाने, पूर्वी महा आघाडीच्या बाजूने, आता महायुतीच्या बाजूने, ती फुस झाली की, कारण दिशा सालियनचा मृत्यू हा पडून आत्महत्या स्वरूपात झालेला आहे. आणि सगळ्यात आणखीन धक्कादायक बघा, हे एवढं लपून ठेवलं होतं. हा रिपोर्ट तर आता पोस्टमार्टमचा रिपोर्ट आहे, तो तिथे मेल्यानंतर 15 दिवसात येऊ शकत होता ना राव. एवढी 4-4 वर्ष लागलं ते ना पोस्टमार्टमचा माहिती असलेला रिपोर्ट द्यायला. आता त्याच्यामध्ये तेवढंच बोलून थांबलं नाही आहे. जो रिपोर्ट ओपन केला आहे पोस्टमार्टमचा, त्याच्याबरोबर किती गुपितं फोडली आहेत त्यांनी, की ज्याच्यामुळे सतीश सालियनच गोत्यात आलाय. सतीश सालियनची आज फाटली असेल, कारण दिशा सालियननी आत्महत्या करण्याचं मुख्य कारण तिचा बाप व्यभिचारी होता, त्यांनी एक ठेवलेली बाई होती, ती त्याच्याकडून पैसे उकळत होती आणि त्या बाईला देण्याकरता आपल्या बापाला पैसे देऊन देऊन ती थकली होती.
अत्यंत दुःखामध्ये होती, वेदनेत होती आणि बाप ऐकत नव्हता. आता याच्यामध्ये आदित्य बित्य तर सगळे निर्दोष सुटलेच, तिचा बाप गुन्हेगार झालाय, आत्महत्येला प्रवृत्त करण्याच्या गुन्ह्याखाली त्याला नाही उचललं म्हणजे उचलू शकतील की तिला त्यांनी, कारण काय झालं ना, तिच्या सगळ्या मित्रांकडे तिने जे त्या काळामध्ये केलेले मेसेज आहेत त्याच्यामध्ये वडिलांच्या व्यभिचाराची आणि त्याला पैसे देता देता कसे आपण कर्जबाजारी झालो आणि कसा जीव नकोसा झालाय याचे पुरावे दिशानीच आधी इतके दिलेले आहेत की ती आत्महत्येकडे चालली आहे असं त्या सगळ्या याच्यातून सतीश सॅलियन विरुद्धच सिद्ध होणार आहे. हा धक्का आहे की नाही तुम्ही बघा ना. पोस्टमार्टम रिपोर्ट 4.5 वर्षांनी लीक होतो आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट त्याच्या व्यभिचारापासून सगळ्या गोष्टी बाहेर येतात. पोस्टमार्टम रिपोर्ट ह्याच्यापुरताच मर्यादित असायला हवा होता ना, पण त्याच्यावर याही गोष्टी आल्या. तिच्या शरीराला काय काय इजा झाली, कशी झाली आणि ती मेली आणि पडून मेली वगैरे, हे इथपण पोस्टमार्टम आहे. आता जे लीक होत आहे ते पोस्टमार्टमच्या बाहेरचं नाही का, की तिने का आत्महत्या केली हे पण कारण सांगितलं जात आहे या निमित्ताने. आणि त्याच्यामध्ये आदित्य कुठेच नाही आहे, तिचाच बाप अडकतोय की त्यांनी ठेवलेली एक रखेली आहे तिच्या <clears throat> हौशीमार्जी करता तो लाखो रुपये हिला हिच्याकडून धमकावून उकळत होता आणि तिने त्याच्यामुळे आपल्या बापाच्यामुळे आत्महत्या केली. Turn of event, just see. आणि हे बरोबर आता ही याचिका ज्या वेळेला समोर येते सतीश याची सॅलियनची, त्यावेळेला डिक्लेअर झालं होमफास सुशांत सिंग सीबीआयचा रिपोर्ट. अरे आम्हाला माहिती होता संजय, आम्ही किती वेळा बोललो की आदित्यला क्लीन चिट आहे याच्यामध्ये. मी पण तुमच्याशी बरेच मोकळेपणाने बोललो की काही होणार नाही या सीबीआयच्या चौकशीमध्ये, निर्माण झालेलं आहे ऑलरेडी की आदित्य त्यात कुठे येतच नाही. परत मोदी शहांना जे ओब्लाइज करायचं होतं उद्धव ठाकरेंना, आणि एक आपला राखीव फौज त्यांनी करून ठेवली, विंगेत उभं केलं त्यांना. जर एखादा कलाकार ऐनवेळेला अडखळला, काहीतरी त्याला बरं नसेल किंवा आला नाही किंवा आल्यावर धडपडला पडला, तर एक आत विंगेतून एक राखीव गडी असतो, त्याला त्याचे संवाद पाठ असतात काय बोलायचे ते, तो त्याची जागा घेतो आणि प्रेक्षकांना सांगितलं जातं की मुख्य पात्र जे आमचं एक पात्र होतं त्याला काही शारीरिक अडचण आलेली आहे, इजा झाली, आजारी पडलाय, तो बेशुद्ध पडलाय, त्यामुळे त्याच्या जागी आता जे येत आहेत त्यांना सिरियलमध्ये किती बदलतात ना पात्र, तर ते विंगेत ठेवलेले आहे. तर आता उद्धव आणि आदित्य हे त्यांचे विंगेतले साथीदार आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. सुशांत सिंगचा रिपोर्ट आला सीबीआयचा, त्यात त्यांनी आत्महत्या केली. सरळ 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 स्पष्ट केलं. 4.5 वर्ष का वाट पाहिली मग? हा विषयच वाढला नसता ना आदित्यचा, पण त्यांना तो वाढवत ठेवायचा होता. पण अशा वेळेला त्यांनी तो संगनमत करून उद्धव आणि आदित्यशी फिजल आउट करून टाकला, फुस्स केला. और नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे लावून धरलेलं गोष्ट होती. आता कुठल्या तोंडाने ते सांगणार आहेत? सांगतील तेवढे ते काय म्हणतात त्याला बनचुके आहेत, तर त्यामुळे सांगतील ते हे नाही नाही हा रिपोर्टच खोटा आहे असं म्हणतील.
अरे पण तो सरकारचा रिपोर्ट आहे, पोलिसांचा रिपोर्ट आहे, डॉक्टरांचा रिपोर्ट आहे, त्या दिशेने आत्महत्या केली आहे सुशांत सिंगनी, तो सीबीआयनेच केलेल्या चौकशीमध्ये केला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की राज ठाकरे आपला हा संजय राऊत आहे ना, गेल्या काही दिवसापासून शिंद्यांना तीव्र विरोध करतोय, टार्गेट करतोय, पण फडणवीसांना चॉकलेट देतोय. त्यांच्याबद्दलची त्याची भाषा खूप सौम्य, मवाळ, नेमस्त आणि जरा थोडी इलिव्हेटेड आहे. आणि काय म्हणतात त्याला, असं दोघांचं चाललंय, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, तू मला काहीतरी एक प्रश्न विचार, त्याचं मी उत्तर देतो. पण ही साठगाठ आहे. या साठगाठीमध्ये कोणाविरुद्ध ती आहे हे तुम्हाला समजत असेल असं मला वाटतं. आणि हा मोठा टर्निंग पॉईंट या सगळ्याला मिळाला. आता दिशा सालियन आणि सुशांत संदर्भात कितीही याचिका होऊ दे, आदित्यच्या केसालाही धक्का लागणार नाही, हे माझं प्रेडिक्शन लिहून घ्या. आणि यात संजयने केलेली कलाकारी मी अशी नाही सांगू शकत आत्ता, परंतु हे जे काय घडलं त्याच्यामध्ये संजयचे भाजपामधले जे मित्र आहेत आणि ज्याच्यापैकी एक फडणवीस देखील आहेत, त्यांचा मोठा रोल आहे एवढंच सूचित करतो मी. धन्यवाद.